नमस्कार, आपण पाहतात newsmarathi. नीरा येथे मोहरम निमित्त इमाम हसन व हजरत हुसेन यांना करण्यात आले अभिवादन. पुरंदर तालुक्यातील नीरा येथे मोहरम निमित्ताने इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांचे नातू हजरत इमाम हसन आणि हजरत इमाम हुसेन यांच्या स्मरणार्थ सोयदाये करबला या त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हजरत इमाम हसन आणि हुसेन यांना अभिवादन करण्यात आले. त्यानिमित्त नीरा ग्रामपंचायत कार्यालयासमोर नीरा सुन्नत जमात आणि सुफी बासप्पा फाउंडेशन यांच्या वतीनं सरबताचं वाटप करण्यात आलं. यावेळी अनेक हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी या सरबताचा आस्वाद घेतलाय. यावेळी निराचे उपसरपंच राजेश काकडे, दत्ताजीराव चव्हाण, अनिल चव्हाण, प्रमोद काकडे, अभिषेक भालेराव, विजय शिंदे यांच्यासह मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मोहरमची 10 तारीख आणि 10 मोहरम ह्याला इस्लाममध्ये फार मोठं महत्त्व आहे, कारण आजच्या दिवशी हजरत मोहम्मद पैगंबर यांचे नातू हजरत इमाम हुसेन आणि त्यांचे 72 अनुयायी यांनी शांतता, माणुसकी आणि अन्यायाविरुद्ध लढता लढता प्राणाची आहुती दिली आणि तोच दिवस हा पूर्ण विश्वामध्ये आणि निरेमध्ये सरबत वाटप करून सुफिये बासफा फाउंडेशन नीरा यांच्या वतीनं साजरा केला जातो आणि हा दरवर्षी हा कार्यक्रम केला जातो. आणि आजचा योगायोग असा आहे की आज आषाढी एकादशी आहे आणि मोहरम हे एकत्र आल्यामुळं ह्या प्रसादाचा लाभ हा आमच्या वारकरी बांधवांनी सुद्धा घेतला आणि मनापासून ह्या कार्यक्रमाची त्यांनी दाद दिली. आणि निरेतले सर्व प्रतिष्ठित राजकारणी किंवा नेते असतील किंवा ग्रामस्थ असतील, हिंदू मुस्लिम एकत्र येऊन ह्या कार्यक्रमाचा आम्ही दरवर्षी नियोजन करत असतो आणि याच्यातून सामाजिक समतोल आणि प्रेमाचा आणि माणुसकीचा एक संदेश हा समाजात दरवर्षी देण्याचं काम हे सुफिये बासफा फाउंडेशन करत असतं. आणि विविध आम्ही सामाजिक कार्यसुद्धा करून सामाजिक बांधिलकीची एक पावती हे समाजाला देत असतो.